गाडी तेव्हा येत नव्हती, तेव्हा खालवर जागा होती, ही लेवल जागा नव्हती यावेळेला, खालवर जागा होती, गाडी इथं नव्हती, गाडी तिथं कुठं उभी राहायची.
हा नव्हते येत. हा, खालीवर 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 होतं, बरोबर.
तेव्हा पाठीमागे बसून महाराज गेले, जाता बोलले इथं वरून लावा बोलले, असं काही हात डावा उजवा हात डावा हात की डावा हात असा केलेला आणि म्हणा इथं वर लावा, आणि त्या वर लावलं लावा बोलल्या, त्या जागा वर लावली, त्या असता 24 घंटे पाणी राहते.
हां. हम्म. हम्म.
धीरूभाई अंबानी आपले बाळासाहेब ठाकरे सुद्धा यायचे.
बाळासाहेब ठाकरे.
तळागाळातला माणूस म्हणजे एकदम तळागाळातला म्हणजे एकदम त्याला काही सहाय्य नाही, त्याचे असं त्याला तिरस्कार आहे त्याला, त्या असल्या माणसासुद्धा महाराज असे वर काढतात, म्हणजे काढतात ते माणसा.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Omkar sawant vlogs. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यात असणारे पाटण तालुक्यातील कळंबे या गावात आणि या गावातच आहे स्वामी गगनगिरी महाराज यांचा मठ आणि ह्याच मठाला आज आपण भेट देणार आहोत. तर माझ्यासोबत आज मठाला भेट देण्यासाठी आहेत माझे मित्र आणि आज आम्ही सगळे मठाचा परिसर पाहणार आहोत आणि गगनगिरी महाराजांविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर तुम्ही देखील माहिती घ्या आणि आपला ब्लॉग आजचा पूर्ण पहा. सातारा शहरापासून जवळजवळ 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असणारे कळंबे हे गाव आणि या गावातच आहे गगनगिरी महाराज यांचा मठ. आज आपण ह्याच मठाला भेट देणार आहोत. तर आज आपण आलो आहोत कळंबे येथील श्री गगनगिरी महाराजांच्या मठात आणि आज आपल्यासोबत आहेत, नाव सांगा महाराज.
संतो संतो देव छोटासा नाम अशोक सरस्वती.
तर आज आपण इथे गगनगिरी महाराजांविषयी आणि कळंब्यातला त्यांचा सहवास कसा होता ह्याच्याबद्दल थोडीफार माहिती घेणार आहोत.
गगनगिरी महाराजांच्या विषयी आपण माहिती घेणार आहोत.
तर आता त्यांचं पहिले स्मरण करूया आणि इथला सगळा परिसर जाणून घेत घेत आपण माहिती घेऊया.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः म्हणा.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
पूज्य श्री स्वामी गगनगिरी महाराज की
जय
जय.
हर हर
महादेव
महादेव
हर हर
महादेव.
महादेव.
दिवाळीमध्ये तुम्ही महाराजची या स्थानामध्ये कळंबे गाव कळंबे आश्रमामध्ये आला आहात आणि तुम्हाला अशी इच्छा व्यक्त झाली की महाराजांबद्दल आम्हाला काही माहिती मिळावी.
हम्म.
महाराजांची ही जन्मभूमी आहे, अवतारभूमी आहे. महाराजांनी एक 20व्या शतकामध्ये अवतार घेतला आहे आणि 21व्या शतकामध्ये खोपोली रायगड जिल्ह्यामध्ये महाराजांची समाधीस्थान आहे. हे कळंबे गाव, कळंबे आश्रम या ठिकाणी महाराज तप केलेले आहे. या ठिकाणी महाराजांचे काही गोष्टी चमत्कार घडलेल्या आहेत, त्या ग्रंथामध्ये नमूद आहेत. महाराजांनी ठिकठिकाणी महाराजांचा तपस्थान आहे. दाजीपूर, श्रीमर्द किल्ले, गगगड, अंबळगड, चिंचवड, सैतावडे, संत त्र्यंबकेश्वर कुमार नगरी, कनोली आश्रम, संगमनेर, तसेच महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे नागार्जुन सागर या ठिकाणी सुद्धा महाराजांचं तपस्थान आगळं समुद्रस्थानामध्ये असे अनेक संतनगरी त्र्यंबकेश्वरच्या मुंबईमध्ये मनोहर आश्रमसुद्धा आहे, भव्य दिव्य मोठा 100 एकर आश्रम, मोठा भव्य मोठा आश्रम.
हा, मनोरा. हां. हां.
तसेच वाळकेश्वर आश्रमसुद्धा आहे. मलबार हिल जिथं रामरायाने बाण मारला की बाळगंगेश्वर बाळ त्यांच्या बाबनाथ ठिकाणी त्यांचं भव्यदेव असं एक मठ आहे. असे अनेक ठिकाणी महाराजांचे मठ स्थापित झाले, तपश्चर्या करून झालेले असे विभूती आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला, देशाला लाभलेली.
हं.
आणि तसेच 14 ऑगस्ट 1997 या दिवशी, वार गुरुवार या दिवशी महाराजांना पुरस्कार देण्यात आलेला होता. विश्वगौरव पुरस्कार जो स्वामी विवेकानंद देण्यात आलेला होता, तो पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि महाराजांना घ्यायला स्वीकारसाठी जावं लागलं होतं तिकडे शिकागो अमेरिकेला, तर तो प्रत्यक्ष खोपडी स्थानामध्ये आणून दिला होता त्यावेळी 1997 साली महाराजांना.
हां, बरोबर.
त्या आणि स्वामी विवेकानंदांना तो स्वीकार घ्यायला जावं लागलं होतं, एवढा फरक आहे. आणि तो 125 वर्षात भारतामध्ये कोणालाच नाही, फक्त महाराजांना मिळालेला आहे. त्यामुळे आपले गुरु विश्वगुरू आहे, विश्वगुरूंना विश्व पुरस्कार देण्यात आला होता.
हां.
असा भव्य आपलं मोठं महान कार्य आपल्या महाराष्ट्राला भूमीला लाभलेले आहे.
तर मित्रांनो, आता आपण गगनगिरी महाराजांविषयी थोडीफार माहिती घेतली आणि आता आपण कळंब्यामधला त्यांचा जीवन प्रवास कसा होता, इथला सहवास त्यांचा कसा होता, याच्याबद्दल थोडीफार आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, आता आपण कळंब्यातील त्या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी महाराज स्मरण करायचे. तर आता आपण कळंब्यातील मठाविषयी थोडीफार माहिती घेऊया महाराजांकडून.
कळंबे आश्रम हा पूर्वी महाराजांनी या ठिकाणी तप केलेले आहे. या इथं आसपास काही गुफा सुद्धा आहे, जिथं पवनचक्की आसपास स्थापना त्या ठिकाणी छोट्या मोठ्या काही गुफा आहेत, त्या ठिकाणी तप केलेले आहे. आणि आधी दोन स्थानात तप केलेले सुद्धा आहेत. आता वास्तविक ते असं स्थगित आहे. हा आश्रम इजी खूप उघडा असतो. त्या म्हणजे इथं स्वयंपूर्ण आहे. या ठिकाणी काही काही धार्मिक काही कार्यक्रम होत असतात. कोजागिरी पौर्णिमा होत असते, दत्तजयंती होत असते, गुरुपौर्णिमा होत असते, वर्धापन दिवस होत असतो, आधीमध्ये काही छोटे मोठे कार्यक्रम होत असतात. आणि प्रत्येक अंशाला हवन या ठिकाणी होत असतो प्रत्येक अंश पौर्णिमेला. आणि इतर काही ठिकाणी लोकांना अन्नदान काय करायचं वाटलं, काय वाटलं ते बी करतात.
अच्छा, मी जवळजवळ किती काळ होते कळंब्यामध्ये ते?
हो महाराज.
तपाच्या नुसार त्यावेळेला आधी काळच होते. हो.
म्हणजे हिमालयातून त्या साईडून आल्यानंतर इकडे आले
हिमालयातून ज्या वेळा ते प्रथम दाजीपूर, हो, दाजीपूर, गंगड, वेफरस वगैरे वगैरे असे लय तपस्थान महाराजांनी निर्माण केले.
दाजीकोट.
ग्रंथातून त्याच्या सगळे नमुने आहेत, जे पुस्तकं असतात ना कोपऱ्यामध्ये विकलेला, त्या सगळे नमुने आहेत.
हां हां.
आंबळगड, दाजीपूर, सैतावडे, बरेचसे काही गाव असे काही सांगता येणार नाही इतके म्हणजे तपास केले महाराजांनी.
म्हणजे इकडे आल्यानंतर महाराज कधी मंदिराला वगैरे गेलेत का असं
त्याच्या दोरीला गेल्या
त्यांच्या जन्मभूमीत वगैरे परत?
असं काही कुठे रिटर्न कुठं असे मंदिर पण गेले असं काही जास्त कुठं नोंद तर नाही आहे.
नाही, इथपर्यंत.
हां. आणि ते शाहू महाराजचे मुलगा ना राजाराम शाहू महाराज,
हां.
हा, राजाराम स्वामी.
त्यांच्या काही बातचीत मराठीत अशी मग म्हणा तुम्हाला मराठी, तर मराठीतून बातचीत काय ते संवाद झाला की त्या महाराजांना पण त्यांच्यावर आश्चर्य वाटलं आणि त्या राजा शाहू महाराजांना पण महाराजांना आश्चर्य वाटलं, हे साधू महाराज मराठी शुद्ध बोलतात. मग ती ओळख झाली. मग त्यांना घेऊन आलेले महाराजांना घेऊन आले कोल्हापूरमधून. कोल्हापूरहून काही दिवस थांबून काय किंवा काय, मग ते डायरेक्ट दाजीपूरला सुद्धा तपश्चर्याला. महाराजांकडे लय 14 वर्ष घोर तपश्चर्या केली महाराज तिथे.
हा.
तिथं मग हा त्याच्यानं अनेक तपस्थानं केली. किटाचं रान, सैतावडे, इथे गंगड, मग खूपच स्थानं झाले गेले महाराजांकडे. मुंबईपर्यंत महाराजांनी तपस्थान केले.
अजून एक महाराजांबद्दल म्हणजे आम्ही ऐकले की अंबानी पण वगैरे त्यांचा आशीर्वाद होता,
हा,
हा.
धीरूभाई अंबानी यांचा.
हो.
काय ती म्हणजे कथा काय आहे त्याची?
असं आहे की महाराजांकडे कोण येत होतो, महाराजांकडे जेवढे मोठे मोठे उद्योगपती, लखपती, करोडपती सगळे यायचे.
हा, तो पॉप्युलरिटी यायला त्यांचा मोठा हे आहे ना.
धीरूभाई अंबानी, धीरूभाईचे अंबानी ते परिवार सुद्धा यायचे, हे आपले बाळासाहेब ठाकरे सुद्धा यायचे, ते
बाळासाहेब ठाकरे ते रुद्राक्ष गळ्यात.
हा, बाळासाहेब ठाकरे, बरोबर.
हा यायचे. आणि ते चित्रपट फिल्म स्टारमध्ये जेवढे कलाकार आहेत ते सुद्धा यायचे महाराजांकडे.
हा, ते लोक
असं कोणी नाही की महाराज कोणी येत नाही. जेवढे मोठे जेवढे जेवढे महाराज आशीर्वाद घ्यायला आलेले आणि महाराज त्यांना प्रत्येकाला आशीर्वाद दिलेला सुद्धा आहे.
हो.
उदय बाळासाहेब ठाकरे म्हणतात ना, ते रुद्राक्षमाळ कोणी दिलेली आहे, महाराजांना आशीर्वाद कोण दिलेला आहे, त्यांना ते रुद्राक्षमाळ कोण दिलेली आहे, महाराजांनी दिलेली.
हम्म. हा, तेच हातात बांधायचे वगैरे.
तो हा त्या त्याला फक्त बाळासाहेब ठाकरे म्हणायचे.
हम्म.
हा
त्याच्यावर कोणी शाळेत कोणी आपण आता विद्यार्थी आपण शाळेतले, तुमचं काय नाव असेल ते असेल, बाळू असेल तर तुम्ही बाळा म्हणाले समजा, मग ते बाळासाहेब ठाकरे नंतर तेव्हा पण त्यांना बाळासाहेब नाव होतं.
हा हा. बाळा. अच्छा. तर मित्रांनो, ही होती आपली महाराजांची जीवनगाथा आणि त्यांचा काही प्रवास. तर आता महाराजांना विचारूया त्यांना इथल्या कळंब्यातल्या आश्रमात मठामध्ये काय बदल वगैरे पाहिजे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत त्या.
हे महाराजांची जन्मभूमी तर आहेच आहे, त्यातल्या आहे कळंबे गाव, कळंबे आश्रम हे महाराज तपस्थान आहे. कालांतराने ही वास्तू आपण बघताय, ही वास्तू कालांतराने बदलली पाहिजे. जसं आता पत्रे, पाऊस, आता पाऊस उघडा आहे, पावसामध्ये इथे काही मोठे मोठे धार्मिक कार्यक्रमाला फरक पडत आहे.
हा.
ही वास्तू महाराजांची मजबूत व्हावी, अर्थात हे मोठं भव्य मंदिर व्हावं किंवा सभागृह मोठा हॉल व्हावा, अशी इच्छा अपेक्षा.
हम्म.
तर मित्रांनो, आता आपण बाहेरचा परिसर पाहूया. त्याआधी महाराजांचं दर्शन घेऊन मग आपण बाहेरचा परिसर वगैरे पाहूया.
ही श्री स्वामी वासवी दिसते समोर ना बिल्डिंग, ही महाराज हस्ते स्थापित झालेली शाळा आहे.
हां.
गगन महाराज शाळा, आसपासची शाळा वगैरे असतात. ती ही एवढी जागा आहे. हा डोंगर संपूर्ण, हा डोंगर ते हा डोंगर एवढा
हम्म. शाळेचं नाव पण तोच आहे ना, ते काय ते?
महाराज नावाने हो, शाळा म्हणजे हस्ते स्थापित शाळा आहे.
हा, महाराजांच्या नावाने ना, परमपूज्य गगनगिरी महाराज. हम्म.
तर हे निलगिरी पर्वत, हे झाडं वगैरे असतात, हे सर्व धरून महाराजांच्या ही वास्तू एवढी आहे. या डोंगर धरून सुद्धा आहे.
अच्छा.
हो हो.
हा डोंगर धरून ना वरती पर्यंत.
आणि ही वास्तू आपण ही वास्तू आहे सभागृह. 2 रुपये होते ना साहेब. हे सर्व परिसर आपला इथून हे पेरूची बाग आहे, हे शेती आहे, घास वगैरे, हा सर्व परिसर आपला महाराजांचा तपस्थानला
ह्या ह्याच्यामध्ये ना.
हो की त्या मुळाशी आपण झाडाचे पाणी वगैरे काही नाही केलं,
मग आता ही पाणी बिणी आणायचं झालं तर तुम्हाला, तर मग तुम्ही कुठे जाता काय तर?
पाणी ते आहे ते समोर जाऊन बोरिंगला गेले, बोरिंग आहे.
हां, बोरिंग आहे का?
हां, महाराज बोललेत ना की इथं बोरिंग लावा जाता इथं आले कुठे त्यावेळेला इथं कमी त्यावेळेला नव्हतं असे होते. पाठवून इथून निघताना इथे ह्या जागी असे कुठून काय त्यावेळेला हे पण असं नसं माहीत नाही एवढं, पण त्यावेळेला पाठवून त्या प्रस्थान जाताना गाडी कुठं, गाडी तेव्हा येत नव्हती, तेव्हा खालवर जागा होती, ही लेवल जागा नव्हती त्यावेळेला, खालवर जागा होती, गाडी इथून होती, गाडी तिथं कुठं उभी राहायची.
हम्म. हा, नव्हते येत. हा, खालीवर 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 होता, बरोबर.
तेव्हा पाठीवर बसून महाराज गेले, जाता बोलले इथं बोरिंग लावा बोलले, असं काय हात डावा उजवा हात डावा हात की डावा हात असा केलेला आणि म्हणा इथं बोरिंग लावा.
हां. हम्म.
आणि त्या बोरिंग लावले लावा बोलल्या, त्या जागा बोरिंग लावली त्या असता 24 घंटे पाणी राहतं या, पाणी काही कमी नाही, झाडा झुडपाला सगळं वापरायला पाणी तेच असतं.
हम्म. 24 घंटे का?